हॅलो, द्या अजून बेस द्या द्या. हॅलो हॅलो हॅलो, बाबुराव बोलतोय. आपुलिया हित जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता,
जो असे जागता, आपुलिया जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता,
धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता, धन्य माता पिता, धन्य माता पिता तयाची कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. धातीन धाडा धातीन धाडा कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. तयांचा
हरिक वाटते तया हरिक
आ
वाटे देवा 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 तया हरिक.
आ आ आ तयांचा हरेक, हरेक म्हणजे हर्ष, हर्ष म्हणजे आनंद, त्याच्याविषयीच कौतुक. असा मुलगा जन्माला यावा कैलास सरांसारखा, शामराव दादांसारखा, यशवंतराव मान्यांसारखा, विवेक भाऊ सारखा, मनोज भाई सारखा आणि सुरेखाताई सारखी कन्या, लोकांच्या उपयोगी पडणारी माणसं जन्माला आल्यावर त्यांच्याविषयी तुकोबारायांना काय वाटतं ते या अभंगामध्ये त्यांनी प्रतिपादित केलंय.
क्या बात है. तयांचा
वाट देवा
वा वा.
आ आ आ तयाचा हरिक वाट तयाचा हरिक वाट देवा, तयाचा हरिक वाट देवा.
छान वाजवतोय. तयाचा हरेक वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. आ कीर्तन मला बाबा चांगला आवाज दे दादा, तुमची काय अडचण नाही ना तशी, जास्त आवाज दिला तर भाऊ बेज वगैरे जास्त द्या. नाही नाही मला नाही आवडत ते कॉर्डलेस, ते मध्येच बंद पडतो भाऊ. हे चांगलं आहे. परवा प्रयागराजला मी ते प्रयागराजच्या यात्रेत पाहिलं, हाणेगावी सर, एक बाई आहे, बाई अति देखणी अप्रतिम सुंदर लावण्य सुंदर बाई, पण गांजा पिती. अशा बाया लातूरात शंभर आणल्या ना तर प्रपंचाची पंढरी नाही, उद्ध्वस्त म्हसनवाटा होईल संसाराचा. अरे बाई गांजा पिती, तिला गांजा प्यायला एवढी मोठी चिलीमी अशी याची एवढी अशीच आहे, अशी पिती.
आणि त्या गांजा पिणाऱ्या बायांना, गांजा पिणाऱ्या दाढीवाल्या जटावाल्या, आठ आठ किलोमीटर ज्यांनी जटा वाढवल्या त्यात किती वा पडले असतील त्यांचं त्यांना माहिती. असे वा पडलेले, किडे पडलेले. आणि त्या यमुना, सरस्वती, गंगा आमची अस्मिता आहे, भारताची पुण्यभूमी आहे. तुमच्या लक्षात नाही आलं अजून मला काय करायचं ते, माझं काय आहे खरं. अ तिथे थांबायचंय सारखं आणि मला सूर द्यायचंय, म्हणजे असं मध्ये मध्ये गणमन होणार नाही. हे गांजा पिणारे भल्या भल्या दाढ्या, भल्या भल्या जटा, आणि त्या गंगे झालाय का थांबलाच. गंगा सिंधू सरस्वतीच, पुढे काय हो?
यमुना.
बसलेली म्हणा, बसले, हा बोला. गंगा सरस्वतीच आ गोदावरी कावेरी री शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रावेत्रवती महासुर नदी ख्यातया गंडकी. आणि आता ज्यांचं ज्यांचं लग्न झालं नसेल, ज्यांना बायका मिळाल्या नसतील त्यांनी हात जोडून बसा. तेवढंच मंगलाष्टक बाबा, तेवढंच आपल्याला बायको नाही फायकून काय मंगलाष्टक ऐकू.
एवढ्या आमच्या देशामध्ये वेदाने, वेद धर्माने, संत धर्माने, पंत धर्माने नाही हा, पंत वेगळे आणि संत वेगळे. जे पोटोबासाठी काहीही करून धर्म उभवतात, कशालाही धर्म म्हणायला सांगतात, कशालाही म्हणायला देव सांगतात, ते पंतोबा. आणि त्या पंतोबांच्या सगळ्या देवांच्या पेकाटात लात घालून स्वर्ग, मोक्ष, मुक्ती, वैकुंठ, that's wrong philosophy. हे सगळं थोतांड आणि खोटं पंतांनी निर्माण केलंय शेतकऱ्यांच्या आणि बहुजन मराठ्यांच्या किंवा भारतीय बहुजनांच्या नुकसानासाठी. हे जे वैकुंठ, फैकुंठ आणि मोक्ष आणि मुक्ती या पेकाटात लात घालणारा जगातला पहिला संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय आहे. टाळी कुठं वाजवताय? तुम्हाला आवडू नाही तर नाही आवडू, वाजवा. हो, म्हणून पंत वेगळे. अलीकडे काय झाले, संतांच्या विचारपठावर पंतांचेच पोटोबा नाचायला लागले सध्या. त्या पन्नास हजार वर्षापूर्वीच्या काल्पनिक गोष्टी सांगतात. सुभद्रेच्या, द्रौपदीच्या, रामाच्या, सीतेच्या, नुसती पळावली, सीता पळावली, सीता पळावली, बस. मग त्यामुळे पळवणारे वाढले ना. या पळवायच्या गोष्टी सांगूही नका ना ऐकूही नका. रणरागिनी वाघिनी सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, मासाहेब जिजाऊंच्या कथा यापुढे सांगितल्या पाहिजे. मीच लावून ठेवी, मीच लावून ठेवी, मीच लावून ठेवी, मीच लावून ठेवी तुझ्या तलवारीला धार, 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 मीच लावून ठेवी, मीच लावून ठेवी, मीच लावून दिली तुझ्या तारी धार. अशा आया या देशात होऊन गेल्या की नाही का? सगळे अन्याय सहनच बस करत बसल्या का? किती दिवस धार्मिक गुलामी सहन करायची माझ्या बहिणींनो? किती दिवस तुम्ही ज्ञानाला अज्ञानाला धर्म समजायचा? पती निधनानंतर बाईला जिवंत इथे जाळले की नाही? किती लोकांना माहिती आहे बरं? बायांना, मागे खुर्चीवरच्या बायांना माहिती आहे तुम्हाला? नवरा मेल्यावर इथल्या धर्मामध्ये नवऱ्याच्या प्रेतावर बाईला जिवंत जाळत होते. किती लोकांना माहिती? हात वर करा बरं बायांनो. नाही बायांनो, बायांनो एकाच बाईला माहिती, बाकी सगळ्या बाया पदराचं बुजगावणं घेऊन बसल्या. बाई कोणाला तोंड नाही दाखवायचं बरं का, आम्ही आमके आहेत ना आम्ही तमके आहेत. म्हणजे बायांनी पुरुषाच्या घराण्याचा मोठेपणा बाईनं राखायचं, त्यासाठी तिने झिजायचं, तिने हुरहुरायचं, तिने झुरायचं, तिने मरायचं घराणेशाहीसाठी. हे ज्ञान आहे का अज्ञान आहे हे ठरविण्यासाठी जिथे एकत्र येतात त्याला कीर्तन असे म्हणतात. आणि म्हणून माझ्या बहिणींनो, माझ्या आयांनो, माझ्या बा आणि माझं लक्ष ज्याच्याकडे, माझं असं आहे, ज्याचं लक्ष नसतं का त्याच्यावर माझं लक्ष जाते. अगं या ग या तुम्ही या ग या. माझ्या बहिणींनो, खुर्चीवरच्या सगळ्या जण या मागच्या, बघूया तुमची प्रेरणा, तुमची उर्मी, तुमची ऊर्जा. शिकलेल्या आहेत का नाहीत का नुसत्या माने सरांना बरं वाटतं म्हणून आल्यात की काय? असं नको ना. सुरेखाताईंची नणंद, सुरेखाताईंची भावजाई, सुरेखाताईंची मावस भावजाई, सुरेखाताईंची मावस मावस मावळान, आमची गवळण, नाही तसं नको. हा, विचारवंत हवे. आणि मला बघायचे आता किती विचारवंत बाया आहेत ते. महिलांनो, सगळ्या जणी म्हणाल का? हो म्हणा मोठ्याने, नक्की हा म्हणा. या ग या तुम्ही या ग या, या ग या तुम्ही या ग या. अगं बाई, मलाच लाजायला झालं बाई, काय छान वा. आता जरा तुम्ही नका, तुमच्यामुळं त्यातल्या दोन चार गप राहतात. तुम्ही बसलेल्या खुर्चीवरच्या, या ग या तुम्ही या ग या, या ग या तुम्ही या ग या. अन्यायाला वाचा फोडूया, अन्यायाला वाचा फोडूया. म्हणा ग आता, म्हणा अन्यायाला. हा बोला.
म्हणा बाय बाय करावा विचार. नलगे चिंता कौनाशी, नलगे चिंता कौनाशी, अग या ग या तुम्ही या ग या, या ग या तुम्ही या ग या, या ग या तुम्ही या ग या, या ग या तुम्ही या ग या ग या. हजार कीर्तनकार समजा, मग एक हजार कीर्तन आज घेतोय. मला सांगा, असे लोक जर तयार झाली हा देश सुव्यवस्थित होईल का? समाजाची आदर्श व्यवस्था निर्माण होईल का? देश मातीत जाईल? याचाही विचार वारकरी संप्रदायाला करावा लागतोय. आणि म्हणून माझ्या बहिणींनो, कोई हमारे शत्रू नाही आहे. तुकोबाराय म्हणतात माझा कोणी शत्रू नाही. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र. आता एकदा पुरुष मंडळीने माझ्या मागे म्हणा, सगळ्या जणांनी, ब्राह्मण क्षत्रिय. ते म्हणताना थोडे नाही वाजवायचं, मी म्हणताना वाजवायचं. ब्राह्मण क्षत्रिय म्हणताय का सगळे? नसेल तर तोंड हलवा, म्हणजे मला बरं वाटतंय. हो, तुमची प्रेरणा पाहून मी थकलेला आनंदी झालो आहे की नाही? मला नेहमी प्रसन्न माणसं पुढे लागतात. मग मी किती थकलो तरी असं वाटतं की मी बारा वर्षाचा ठँग ठँग ठँग. पण जर का एखादं माझ्या पुढे येऊन बसलं असं विठाला विठाला, चेहरा कसा, हे कसं चिकन आहे कसं हसतो हे बाबा, एवढं वयस्कर झाले तरी चिकू चिकू हसतोय बघा. वारकरी संप्रदायाच्या लोकांचा आहार शुद्ध असल्यामुळे, आचार शुद्ध असल्यामुळे, विचार शुद्ध असल्यामुळे आणि उच्चार शुद्ध असल्यामुळे बहात्तर वर्ष झाली तरी टना टना उड्या मारतोय. हे पहा ना, हे दोघ जण म्हातारं खाली बसलत ना, मला वाटते त्यांना हळद लावून लगीन लावावं त्यांचं. बघा ना, पिवळे पिवळे धमुक. याचं कारण काय माहिती का? युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार
आहार विहार युक्त आहार विहार,
युक्त आहार सार, नियम इंद्रियांशी सार, हे नसावी बासर निद्रा बहु भाष.
हो नसावी बासर निद्रा बहु भाषण.
पुढचं बोला थोडस. नसावी बासर निद्रा बहु भाषण, निद्रा
बहु भाषण, निद्रा बहु निद्रा बहु भाषण.
भाषण, आहार विहार युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार,
युक्त आहार विहार, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार,
इथे यायचं. पंचमात बोलतो ना, त्रास नाही वाटत. महिलांसाठी सा लावायचा आणि पुरुषांसाठी प लावायचा. साप, साप म्हणजे तो चावतो तो नाही बरं का. सा प युक्त आहार विहार, युक्त आहार विहार. म्हणून एवढी तडजोड फक्त वारकरी संप्रदायच करू शकला. कारण का माहिती का? त्याग त्याग शांती रपैशुणम, बरोबर आहे. निर्माण मोहा जित संग दोषा सुखदुःख संज्ञे गच्छन्ते मूढा. आता बा एवढं एवढं माझ्या श्वान, याचा अर्थ लय भारी आहे पोरांनो. निर्मान, निर्मान मोहा, ज्याच्या जवळ मानाची अपेक्षा नाही. बोला, ज्याच्या जवळ मानाची, सगळे बोला म्हणजे मला मदत होईल. ज्याच्या जवळ मानाची अपेक्षा नाही, मला मान मिळावा, माझा सत्कार व्हावा. विहिनी भाईनींच्या गावात मांडवात लग्नाला गेल्यावर बाया कशा अशा थेटून बसत्या. ए माग सर, माझी ननंद यायची का? लुगडी वाटणार आहेत ना तिथं. मांडवाच्या दारी दारी ग जाव रुसली मानाची. कोण रुसली? मांडवाच्या दारी वायदारी जाव रुसली मानाची मानाची. मांडवाच्या दारी वायदारी जाव रुसली मानाची मानाची.
रुसली मनाची मनाची, गाव रुसली मनाची मनाची.
ऐकताय का तुम्ही? आमच्या पुण्याकडं माझ्या मागे दोन दोन हजार महिला म्हणतात, यूट्यूबला बघा. पण तुमची माझी शाळा वेगळी आहे ना बायांनो, मग तुम्हाला माझी चाली माहिती नाही आणि इकडच्या पद्धती परंपरा मला माहीत नाहीत. इकडच्या परंपरा एवढ्याच माहिती आहेत मला. आता एवढं झाकून पाकून घेतलेली बाई कधी परंपरा वाजव, कधी गीतन गाणी म्हणालो ही बाई. या बाईचे पदर उजगरा, बाईला पदर आडून बाहेर काढा, तिला जग बघू द्या आणि डोईवरचा पदर खांद्यावर येऊ द्या, आणि खांद्यावर आल्याशिवाय पदर माझा लवकरही सापडा ना बाई मला. अरे कुठे गेलाय माझा पदर? ए बा, हाय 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 हाय. ए मावशाओ, डोईवरचा पदर खांद्यावर घ्या. पदर खांद्यावर घेतल्याशिवाय आणि गावी सर तो कमरेला खोवता येत नाही, आणि कमरेला पदर खोवल्याशिवाय तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात लढाई करता येणार नाही. टाळ्या ह्या महिला नाही ना वाजवती, आम्हीच बोंबलत वाजवतो. आम्ही तर त्यांना अन्याय केलाय, पुरुषांनी तर त्यांच्यावर अन्याय केलाय. नवरा मेल्यावर बाईचं कुंकू पुसतात, इकडे नाही पुसती, पुसतात. मग आता थोबाडात मारून घेऊ का माझ्या? यापुढे कोणत्याही बाईचा नवरा मेला तर तिचे बांगडी फोडायची नाही, तिचे केस उपटायचे नाही. नवरा मेला बेवड्या पायी, दारू पायी मेला, पानं तंबाखू खाऊन त्याच्या हिरड्यांचा कॅन्सर त्याला झाला, त्या कॅन्सरनी पायोरियाने तो मेला. माझ्या बहिणींना, माझ्या बहिणीचा काय दोष होता त्याच्यामध्ये? पण माझ्या बहिणीला नवऱ्याच्या प्रेतावर जिवंत जाळलं गेलं. माझ्या बहिणीचे केश ओपन केले, माझ्या बहिणींच्या बांगड्या फोडल्या, माझ्या बहिणींचे अलंकार काढून घेतले, माझ्या बहिणींच्या साऱ्या साड्या नव्या टाकून मी मागे एका परभणीच्या लग्नाला आलो. म्हणे सर, त्या बाईचा एक सदतीस वर्षाची बाई, तिच्या मुलाचं, एवढ्या मुलाचं लग्न, त्या विधवा म्हणून बाईला दर गोठ्यात कोंडून ठेवली. नवरदेव लग्नाला निघाला, पण आई विधवा म्हणून विधवा बाईचं तोंड बघायचं नाही म्हणून सख्या आईला दर्शन सुद्धा त्या नवरदेवाला घेऊ दिलं नाही. त्याच्या आईला आणि त्या नवरदेवाला किती दुःख झाले असेल, त्या दुःखाची परिणिती आणि त्या दुःखातून माझ्या बहिणींना आणि माझ्या ह्या सगळ्या भावंडांना मुक्त करण्यासाठी सध्या एकच ठिकाण आहे, त्याचं नाव आहे वारकरी कीर्तन.
कीर्तन चांग कीर्तन चांग. एवढीच माऊली, तुम्ही सगळे शाहू फुले आंबेडकरी झालात ना, खरं सांगू, हे पाचवी सहावी नापास झालेले पोर हातात कुऱ्हाडी, चॉपर, सुरी आणि गुंडांच्या पाठीमागे हिंडून गोरगरिबांचे मुडदे पाडतात ना, आणि जेलमध्ये मग गुंड जातात का? पाचवी सहावी नापास आपली भावंड जातात. ही जाऊ नये असं वाटत असेल तर उद्याच्या पिढीच्या कीर्तनकारांनो सत्य तुकोबा सांगायला आपण सगळे शिकूया. हो, आपल्याला हे तेहतीस कोटी देव नको कीर्तनात, आपल्याला हे मोक्ष मुक्तीच्या भानगडी नको. मोक्ष आम्हा घरी. अरे बापरे, तुमचंही पाठ आहे, मला वाटलं मलाच येतं का काय लई. सगळे म्हणा पुढचा मोक्ष आम्हा घरी. बघा हो सर, आम्हा घरी मोक्ष आहे संत सांगतात. अरे त्या मोक्ष आणि मुक्ती ती कोण सायुजता, कोण समीपता, कोण स्वरूपता, कोण सलोकता. अरे आमच्या घरी भांडी घासायला आहेत. हो. आणि सांगू, मोक्ष सुखाच्या कमरेत लात घालू आणि स्वश्रमाने संसाराची पंढरी सजवू आणि विवेक सारखा आणि मनोज सारखा एक सुपुत्र घडवून सुरेखाताई कैलासराव माने यांच्या प्रपंचाची पंढरी पाहू. बरोबर आहे? कुठे आहे दुसरा? देव देव करिता शिनले माझे मन, देव देव करिता शिनले माझे मन.
देव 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 करिता शिनले माझे मन. देव देव करिता शिनले माझे मन.
आहा,
देव देव करिता शिनले माझे मन.
देव देव करिता शिनले माझे मन, देव देव करिता इंद्र ब्रह्मदेव, आणखी काय हो, काय काय ते देव, सगळे देव भानगडीबाज पंतांचे. आणि ऐका, जेवढे जेवढे भानगडीबाज देव, लफडेबाज देव, बेवडे देव, तेवढे पण पंतांचे. डोळ्याला पाणी लावा, हाताला हात लावा. सकाळी नवरा बायकोचं भांडण झालं, आणि भटजी आल्यावर बाई बसली ना लुगडं बिगडं नेसून मस्त पैकी. मग ते म्हणाले हाताला हात लावा. बायको म्हणाले पंडितजी हा आमचं आणि यांचं सकाळीच बाई भांडण झाले, कसा हात लावावा? तुम्ही जर हात लावला नाही तर देव नाराज होतील आणि तुमच्या घराचं वाटोळ. अगं बाई लावते लावते लावते. नुसतं भयच, नुसती भीती, प्रीती नाहीच. म्हणून संतांच्या देवाजवळ भीती आहे, पंतांच्या देवाजवळ भीती आहे आणि संतांच्या देवाजवळ प्रीती आहे. हे आम्ही सगळे आहे का एका गावातले? नात्याचे नाही, गोत्याचे नाही, पण पंढरीच्या वारीमध्ये आम्ही वीस लाख लोक पायी चालतोय एकवीस दिवस. काय कधी झगडा नाही सर, कधी भांडण नाही, कधी मारामारी नाही. अजून एवढ्या किती वर्षानुवर्ष हैबत बाबांपासून सोहळा चालू आहे, कधी मर्डर नाही, कधी हाफ मर्डर नाही. अरे जसं असेल तसं बद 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 पाऊस पडला आणि भात शिजता शिजता आदनात पाऊस पडला. त्या दिवशी भातच नाही झाला, चपात्या नाही झाल्या. वारकऱ्यांनी घरातला चिवडा आणलेला तो खाल्ला आणि सकाळी वाटेला लागले. पण कुणी कुणाला रागवलं नाही, भांडलं नाही, रुसलं नाही. एवढा मनाचा मोठेपणा पंढरीच्या रस्त्यावर आहे, तेवढा तुमच्या कुटुंबामध्ये एकमेकांना सामावून घेण्यासाठी झाला तर परमार्थ यशस्वी झाला असं तुकोबाराय आम्हाला सांगतो. किती सोपं आहे ना गणित.